नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. आतापर्यंत आपण बऱ्याच एक्झिट पोलचे आकडे बघितलेले आहेत आणि या आकड्यात भारतीय जनता पक्ष, महायुती म्हणजे शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हे सगळे यशाकडे जात आहेत असं दिसतंय. महाराष्ट्रातले आकडे डोळ्याखालून आपण वेगवेगळ्या संस्थांचे बघूया. चला, मॅट्रीज महायुतीचा आकडा 150 ते 170, महाविकास आघाडी 110 ते 130, अन्य 8 ते 10. चाणक्य 152 ते 160, महाविकास आघाडी 130 ते 138, अन्य 6 ते 8. पीपल्स पल्स 175 ते 195, 85 ते 112, अन्य 7 ते 12. पोल डायरी 122 ते 186 महायुतीसाठी, महाविकास आघाडी 69 ते 121, अन्य 12 ते 29. पोल डायरीच्या आकड्यामध्ये महायुती 122 मिनिमम दाखवलं असलं तरी महाविकास आघाडीला मात्र ते 121च्या पुढे हायेस्टमध्येही जाऊ देत नाहीयेत. रुद्रा 128 ते 142 महायुती यांनी महायुतीला याच्या जवळ नेलेलं नाही आहे, बहुमताच्या जवळ. आणि महाविकास आघाडी असंच 125 ते 140 ठेवून त्यांनाही बहुमत दिलं नाही आहे. 18 ते 23 अन्य असं करत त्यांच्या हातामध्ये बहुमताचा आकडा दिलेला आहे. टाइम्स नाऊ महायुती 158 ते 159, महाविकास आघाडी 115 ते 116, अन्य 12 ते 13. टाइम्स नाऊच्या याच्यामध्येही महाविकास आघाडीला बहुमत मिळताना दिसत आहे. या सगळ्या आकड्यांच्याकडे बघितल्यानंतर जवळपास महायुती ही सत्तेवरती येईल असं आपल्याला दिसत आहे. आता खरंच हे आकडे कितपत लागू होतात यासाठी अजून 2 दिवसाची वाट बघावी लागणार आहे. म्हणजे आजचा दिवस जावाच लागेल, उद्याचा पूर्ण जावा लागेल आणि परवा 3-4 वाजेपर्यंत महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट होईल. अंदाज प्रत्येक जण व्यक्त करतोय म्हणून मीही माझा अंदाज व्यक्त करतोय. अर्थात हा अंदाज अन्य लोकांच्याकडून मिळालेल्या माहितीवरचा असेल. पुढे मी पुढच्या एका व्हिडिओमध्ये मी डिटेल्स कुठल्या कुठल्या मतदारसंघात काय काय होईल हे देण्याचा प्रयत्न करणार आहे. आपला अंदाज जरासा वेगळ्या स्वरूपाचा आहे. म्हणजे एकूण 288 जागांच्या पैकी आपण बाजूला ठेवतोय त्या जागा आहेत 100 साधारणतः 2, म्हणजे 186 जागांचे निकाल काय लागू शकतात याचा अंदाज आपल्याकडे आहे. त्यामुळं 102 जागा आधी बाजूला ठेवूया आणि आकडा बघा, मी 186 जागा जिथे निकाल नक्की वाटतोय त्या तुम्हाला दाखवतोय. भारतीय जनता पार्टी या 186 पैकी म्हणजे पहिला 288चा एक आकडा आहे, त्यापैकी आपण निकाल सांगतोय तो 186चा. त्यात बघा, भारतीय जनता पार्टी 88 जागा, शिवसेना 36 जागा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी 17 जागा, म्हणजे 141 जागा महायुतीला या 186 पैकी मिळतील असा आपला अंदाज आहे. कोणत्या कशा त्या पुढच्या भागात स्पष्ट होईल. महाविकास आघाडीची स्थिती काय जरा बघूया. इथे शिवसेना उबाठा 7, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार 11 आणि इंडियन नॅशनल काँग्रेस 16 अशा 34च्या आसपास जागा या 186 मध्ये यांना मिळतील. यात अन्य पण आहेत. बहुजन वंचित आघाडी 3, महाराष्ट्र नवनिर्माण सेना 3, प्रहार 2 अशा 8 जागा मिळतील. त्या व्यतिरिक्त जे महाविकास आघाडीकडे झुकू शकतात ते CPI 1, Shekap 1 आणि अन्य 2 अशा 4 जागा महाविकास आघाडीकडे झुकणाऱ्या असू शकतात, जी संख्या 38 होऊ शकते. आणि इकडे 141 अधिक 8 149 होते. या 8 म्हणजे बहुजन वंचित आघाडीच्या 3, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या 3 आणि प्रहारच्या 2, ही संख्या 8 141 मध्ये मिसळली तर 149 होते, बहुमताचा आकडा पूर्ण होतो. आता उर्वरित 102 जागी काय होऊ शकतं हे तपासणं आवश्यक आहे. इथे टफ फाईट आहे, काहीही होऊ शकतं, कोणीही येऊ शकतं, कोणीही पडू शकतं. ते कसं पडणार आहे, काय होणार आहे तेही आपण बघूया जरा. माझ्या अंदाजानुसार या 102 जागांच्या पैकी भाजपकडं झुकाव आहे, जिथे भाजप येऊ शकतोय असं वाटतं त्या जागा असतील 29, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी येऊ शकते अशा जागा असतील 10 आणि शिवसेना येऊ शकते अशा जागा असतील 20. या जागा होतील 59 ज्या महाविकास आघाडीला मिळू शकतात, गडबड झाली तर पडू शकतात. आणि उरलेल्या जागा ज्या 63 असतील त्या महाविकास आघाडीला मिळतील अन्य लोकांच्या समवेत. त्यामुळे या 63 अधिक मागच्या 34 असं गणित मिसळलं तरीही 97 जागा होत आहेत. 97च्या वर मी मांडलेल्या दुसऱ्या टप्प्यातल्या 59 जागापैकी काही गडबड झाली, 50-50% जरी झालं तरी बहुमताचा आकडा हा महायुतीकडे जातो आहे. त्यामुळे सरकार महायुतीचे होईल हे स्पष्ट आहे. ते येईल का हे करण्यासाठी वाट तर बघावी लागणार आहे. भाजप कोण निवडून येत आहे याकडे जास्त लक्ष देत आहे की किती निवडून येत आहेत याकडे लक्ष देत आहे, हे आपल्याला बघावं लागणार आहे. तेही बघूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये. नमस्कार.